हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आज नवीन ब्लॉगमध्ये. आता बघा, सकाळ झालेली आहे आणि इथे खूप छान पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. मी दाखवते तुम्हाला. आणि आज सकाळपासून पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे वातावरण एकदम छान असं झालेलं आहे. खूपच सुंदर दिसत आहे बाहेर. आत्ता पण थोडासा पाऊस सुरूच आहे. तर चला आता मी चहा बनवते. किचनमध्ये जाऊया आपण.
खेळतोय.
तर बघा, आता सकाळ झाली. विहाननी ब्रश केला की त्याचे खेळणे घेऊन बसलाय खेळायला. आज सुट्टी आहे तर त्याचं उठलं की सुरू झालेलं आहे खेळायला. काय खेळतोय तो?
गाडी.
गाडी. दूध नाही प्यायचं?
नाही.
आता दूध प्यायचं. सुट्टी आहे म्हणून आज सकाळीच सुरू झालेलं आहे सगळं खेळायला. का सगळं त्याने कसं मांडलेलं आहे. खेळा, मी चहा बनवते तोपर्यंत.
हा.
तर आता मी इथे चहा ठेवते. आज आम्ही ब्लॅक टीच घेणार आहे. तर चहा बनवून पिऊया, त्याच्यानंतर बघूया नाश्त्याला काय बनवायचं ते. आधी पहिलं चहा घेऊया. विहानला दूध द्यायचंय. विहानचं तर खेळायचं सुरू झालंय सकाळी. आता पहिला आपण चहा पिऊन घेऊया आणि नंतर बघूया नाश्त्याचं काय होतंय, काय बनवायचं. तर चला, चहा पिल्यानंतर भेटतो तुम्हाला. विहान खेळतोय इथे.
हे बघ, मी ना शांत आणि एक मुलगा बनवलाय.
Wow, good good. इथे विहानी सँटा बनवलेला आहे, तो दाखवतोय.
आणि एक मुलगा पण बनवलाय.
मुलगा बनवलेला आहे.
आता मी सगळं खेळणी काढतो आणि एक झेंगाने काहीतरी बनवतो.
सगळे बॉक्समध्ये भरून ठेवलेत. काही ना काही चालूच असतंय त्याचं.
हे कोणीतरी मला फाडलंय.
हे बघा, किती सुंदर ठेवलेलं आहे एका लाईनमध्ये त्याने. तर आता विहानचं दूध पिऊन झालेलं आहे, आमचा चहा झालेला आहे आणि विहान आता इथे खातोय फ्रूट्स. तर काय खातोय विहान?
Dragon fruit.
Vihaan खातोय ड्रॅगन फ्रूट, ॲपल. कसे आहेत?
चांगलं.
सकाळी सकाळी फ्रूट खाल्लेले चांगले असते, त्याच्यामुळे विहान फ्रूट खातोय. त्याला ड्रॅगन फ्रूट खूप आवडतं, है ना बाळा?
हा.
हेल्थसाठी छान असतात ना फ्रूट?
हा, स्ट्रॉंग पण होतो.
विहान खातोय ड्रॅगन फ्रूट आणि ॲपल.
मी फ्रूट सलाड खातो, टिफिन मध्ये घेऊन जातो, मला लय आवडतं.
यस, विहान रोज टिफिनमध्ये पण घेऊन जातो फ्रुट्स, त्याला खूप आवडतात ना.
गाजर खातो मी, ड्रॅगन फ्रूट खातो, किवी खातो आणि केळी खातो, चिक्कू खातो, अजून ऍपल पण खातो.
चला खातो फ्रूट, भेटूया आपण नंतर.
हा हा.
तर चला आता जेवणाची तयारी चालू झाली आहे. आता पीठ मळून घेऊया, स्वयंपाक बनवायचा, जेवण करायचं. बघू आता चपात्या करून भाजी काहीतरी बनवते, जेवण करून मग काही ठरतंय का नंतर बघूया, कुठे जातोय की घरीच जातोय. तर चला मी पटपट आता स्वयंपाक करून घेते. विहान खेळतोय बाहेर, चपात्या बनवते. चला तर फायनली आपल्याला इथं पीठ मळून झालेलं आहे आणि इथं आपण मसाल्याची तयारी करत आहे. तर आता इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. इथं मी भाजीच्या मसाल्याची तयारी करत आहे आणि इथं पीठ मळते तोपर्यंत बाहेर बघा पाऊस किती जोरात सुरू झालेला आहे, दाखवते मी तुम्हाला. तर आता परत अजून पाऊस सुरू झालेला आहे जोरात. व्हिडिओमध्ये दिसत नाहीये,
मी सांगतो.
व्हिडिओमध्ये दिसत नाहीये, पण इथं जोरात पाऊस सुरू झालेला आहे. आज तर काय पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये, कंटिन्युअस पाऊस चालू आहे, कंटिन्युअस. तर असं काय आहे,
इतकं पाऊस चालू आहे बाहेर.
खूप मोठा पाऊस आलेला आहे. तर चला आता मी मसाला बनवते पटपट भाजीचा, चपात्या बनवते आणि स्वयंपाक करून घेते पटपट. ते जेवण करायला पाऊस तर काही थांबणार नाहीये. तर बघू आता जेवण झाल्यानंतर काय ठरतंय काय नाही, आजचा दिवस कसा जातोय. व्हिडिओ बघत राहा तुम्ही. भेटू आता स्वयंपाक झाल्यानंतर. आज संडे आहे, तर आज मी आता अंड्याची भाजी बनवायला लागलेली आहे. चला आता भाजी बनवून घेऊया. इथं माझ्या चपाती रेडी झालेल्या आहेत, आता मी भाजी बनवणार आहे.
तर चला, इथं आपली भाजी बनलेली आहे. अंडा करी आपली रेडी झालेली आहे. इकडं आहे सुक्की भाजी, इकडं बनवलं आहे राईस आणि हे सलाड. तर आता आपण जेवण करून घेऊया. तर चला, आता आपण जेवण करूया.
Thank you आई.
पण जेवण करायचं.
हा, अरे एक दे ना, दोन कसं देतीये? नाही, नको.
तुला सलाड खाते.
नको, दोन दे ना.
व्हिडिओ चालू करतो.
आज
भाजी खाऊन बघ कशी झाली.
दुसरी पण भाजी देतो पण मला.
देते ना. टेस्ट कशी झाली आहे बघ.
चांगली आली आहे.
छान झाली ना? फिनिश करायचं आता पटपट सगळं.
हा. हा?
नंतर राईस पण घ्यायचा.
आईची भाजी तर मस्त असते. आजी आज.
तर असा जेवायला बसलेलो आहे आम्ही आता. आता मस्त जेवण करतो आणि भेटतो तुम्हाला. आता विहानचं तर इकडे चालू झालेलं आहे जेवण. तर आता छान जेवण करतो आम्ही. चला, तर आता आमचं जेवण झालेलं आहे. माझी भांडी वगैरे आवरून झालेलं आहे. आता मी, विहान पण झोपलेला आहे. आता मी मेथीची भाजी निवडते. उद्याच्या टिफिनची तयारी चालू झालेली आहे. स्कूल सकाळी लवकर असतं, त्याच्यामुळे आधीच टिफिनची भाजीची तयारी करून ठेवावी लागते, म्हणजे सकाळी पटपट पटपट आवरतं सगळं. विहान झोपलाय तोपर्यंत आता सर्व कामे आवरून घ्यायची. भाजी निवडून घेते. नंतर तो उठल्यानंतर त्याचं दूध, चहा सगळं आवरावं लागेल. पाऊस आत्ता बंद झालेला आहे. सकाळपासून पाऊस सुरू होता कंटिन्युअस. आता पटपट भाजी निवडून घेते. खूप छान फ्रेश मेथीची भाजी भेटली, मस्त आहे.
तर फायनली इथे भाजी माझी निवडून झालेली आहे पूर्ण. मेथीची भाजी निवडायला खूप वेळ जातो, तर आत्ता झालेली आहे इथं निवडून. तर चला, आता भाजी निवडून झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत 5. आता चहाचा टाईम झालेला आहे. आता भाजी आवरून ठेवते आणि चहा बनवते आणि मस्त गरम गरम चहा पिऊया आता. चला, आता ही भाजी वगैरे आवरून घेते सगळं. तर आता आमचा चहा वगैरे झालेला आहे. तर विहान अजून काय उठलेला नाही आहे. चला, आता आपण त्याला उठवूया, उठतोय का नाही. हे बघा, विहान अजून झोपलेला आहे. विहान, उठा बाळा, उठा.
काय?
बाळा उठा, किती वाजले?
आज उद्या.
नको, आता उठा, चला दूध प्यायचं.
आई.
हां.
आपले बुकचे कवर्स राहिले का? हा? आज
हो, अरे काल भेटलेच नाहीत ना बाळा, आपण आज घेऊन येऊया. उठा मग लवकर, फ्रेश व्हा, दूध प्या, आपण जाऊया बाहेर, एक राऊंड मारून येऊया. ओके?
हा.
चला मग फ्रेश होऊन या. तर आता आम्ही विहान दूध वगैरे पिऊन, चहा पिऊन आता बाहेर आलेलो आहे. आता थोडीशी भाजी घ्यायची आहे. विहानच्या बुकला कवर पण घेतलेला आहे. तर आता भाजी घ्यायची आहे. चला भाजी घ्यायला जाऊया.
चला जाऊया.
भाजी घेऊन येऊया थोडीशी.
आता आम्ही गाडीत आहे.
हो, चला मग बघूया भाजी, फ्रेश भाजी भेटते का नाही. तर आता आम्ही इथे आलेलो आहे भाजी घ्यायला, मंडईमध्ये आलोय.
कसं ना?
ही अशी काही भाजी आहे इथं, गाजर, बटाटा. तर आता आपली भाजी घेऊन झालेली आहे, जाऊया आपण.
तर आता आम्ही भाजी घेऊन घरी आलेलो आहे. आता 7:30 वाजलेले आहेत. तर आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे संध्याकाळच्या. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye bye.
भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.